नमस्ते, मी अरुण कांबळे, धाराशिव. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी कविता पाठवत आहे. पाया पडतो साहेब माझं ऐका ना थोडं, पाया पडतो साहेब माझं ऐका ना थोडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. नित्याने येतात गुरुजी शाळेत, सर्वे मतदार नोंदणीसाठी फिरतात गावात, सर्वे मतदार नोंदणीसाठी फिरतात गावात. येता जाता सारतात खिचडी खालची लाकड, येता जाता सारतात खिचडी खालची लाकड, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. आहेत गुरुजी आमुचे हुशार, देतात ते आम्हाला अभ्यास फार, देतात ते आम्हाला अभ्यास फार. गोंधळामुळे आमच्या होते टप्प्यात खडाखोड, गोंधळामुळे आमच्या होते टप्प्यात खडाखोड, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. ट्रेनिंग मीटिंग असते गुरुजींना, त्यासाठी जावे लागते तालुक्याला, त्यासाठी जावे लागते तालुक्याला. तवा दुर्लक्ष होत शिक्षणाकडं, तवा दुर्लक्ष होत शिक्षणाकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. हैराण आहेत गुरुजी ऑनलाईन कामान, हैराण आहेत गुरुजी ऑनलाईन कामान. आज आता मेसेज न जातात वैतागून, आज आता मेसेज न जातात वैतागून, तरी त्यांची आहे खूप शिकवायची धडपड, तरी त्यांची आहे खूप शिकवायची धडपड, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. निरक्षरांना साक्षर करून साधायचंय काय, न शिकवता परीक्षा घेता हा कुठला न्याय, न शिकवता परीक्षा घेता हा कुठला न्याय? नुसतीच परीक्षा नाही तर त्यावर करता चर्चा. जरा तरी लक्षात घ्या ना गुरुजींचा मोर्चा, जरा तरी लक्षात घ्या ना गुरुजींचा मोर्चा. नका उकरू निरक्षरतेच जुनं ते मड, नका उकरू निरक्षरतेच जुनं ते मड. आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं. पाया पडतो साहेब माझं ऐका ना थोडं, पाया पडतो साहेब माझं ऐका ना थोडं. आणि गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळेकडं, गुरुजींना लक्ष देऊ द्या शाळे. धन्यवाद.